Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर तालुक्यात एका झोपडीत 2 लाखांचे खैर जातीचे लाकूड जप्त, वन विभागाची कारवाई. सहाय्यक वनसंरक्षक नंदुरबार यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून वनक्षेत्रपाल चिंचपाडा व स्टॉपसह मौजे बोरवण येथील धरणाच्या कड्याला पडीत जागेवरील पडीत झोपडीत अवैधरित्या खैर प्रजातीचे तास तूस केलेला लाकूड माल मिळून आला. सदर माल जप्त करून खासगी वाहनात भरून शासकीय विक्री आगार नवापूर येथे पावतीने जमा केला. सदर जप्त मालाचे मोजमाप केले असता खैर प्रजातीचे एकूण नग 159 मिळून आले व 1.802 घनमीटर मिळून आले. सदर मालाची बाजारभावानुसार अंदाजे किंमत 2 लाख रुपये असून सदर गुन्ह्याबाबत वनरक्षक कुकराड अमोल गावित यांनी गुन्हा नोंदविला आहे. सदर कारवाईत नीनू सोमराज वनरक्षक धुळे, संतोष सस्ते उपवनसंरक्षक नंदुरबार वनविभाग नंदुरबार, राजेंद्र सदगीर विभागीय वनाधिकारी दक्षता विभाग धुळे, धनंजय पवार सहाय्यक वनसंरक्षक नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल चिंचपाडा मंगेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली वनरक्षक दीनानाथ कोकणी, इलाम गावित, रामदास पावरा, अमोल जे गावित, अमोल डी गावित, वाहन चालक बाळा गावित तसेच वनमजूर फिलिप वंत्या गावित, फिलिप सखाराम गावित, जयसू गावित, विजू गावित, अमित गावित, राघू गावित यांनी कारवाई केली.